करू सुरू. नमस्कार, मी विजय कांबळे, प्रॉपर खानापूरवरून बिझनेस बिलॉंग करतोय आणि आपण सनेज केअर ह्या माध्यमातून, कंपनीच्या माध्यमातून आपले सोनीगावचे जे शेतकरी आहेत त्यांना आपल्या ऑर्गॅनिक प्रोडक्टचे ऊसावर आपण ट्रीटमेंट केलेली आहे. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की त्यांना त्या प्रोडक्टचा काय रिझल्ट आला. तर सर, तुम्ही सांगा की तुम्ही प्रोडक्ट वापरले आणि वापरल्यापासून तुम्हाला काय वाटतं किंवा तुम्ही समाधानी आहात का?
आहे, आम्हाला व्यवस्थित आहे वाटतंय बघा, समाधान आहे.
बरं, तरी सरासरी मला एक सांगा की ऊसाची उंची किती फूट असेल?
आमच्या रानागुणानं चांगलं आहे. आमची सरासरी नाही म्हटलं तर एक 15 फूट आहे.
15 फूट.
हां,
बरं, की आता सध्या तुमचा ऊस खतं वापरल्यापासून किती कांड्यावर ऊस आहे?
आता कांड्या एक 25 कांड्या ऊस आहे.
25 कांड्यावर. बरं, मला एक सांगा सर, जर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ शकता?
हा प्रॉडक्ट चांगला आहे म्हणून सांगणार हो.
बरं, म्हणजे त्यांनी वापरावं अशी तुमची अपेक्षा आहे?
वापरा व्यवस्थित आहे आणि कमी खर्चात आहे ना.
बरं बरं, चालतंय. तर सर, तुम्ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. ओके.
आभार आहे.